यानंतर जाऊयात नाशिकमध्ये. नाशिक इथल्या ऐतिहासिक रामकुंड परिसरात अहिल्यादेवींनी बांधलेला घाट तोडून प्रशासनाने गोदा आरतीसाठी घाट बांधण्याचा निर्णय घेतलाय. या विरोधात पुरोहित संघासह सर्व पक्षीयांनी घाटावर आंदोलन सुरू केलंय. पुरोहित संघाच्या विरोधानंतर आता पक्षीय नेत्यांसह आखाड्यांचे साधू महंतही या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आंदोलकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं असून जोवर निर्णय मागे घेतला जात नाही तोवर हा लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार करण्यात आला. आंदोलकांनी नदीत उड्या घेतल्या आणि यामध्ये पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल दिसत आहेत आपल्याला. त्याचबरोबर याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी Harish Dimote आता क्षणाला नाशिकमध्ये आहेत. हरीश, आज आंदोलन पेटल्याचं आपण बघतोय पुरोहित संघाचे, इतरही लोकांनी त्यांना सोबत केलेली आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
नक्कीच विशाल, आपण जर बघितलं तर हा जो रामकुंड परिसर आहे हा खरं तर राम भक्तांचा किंवा सगळ्या भक्तांचा आस्थेचा परिसर आहे आणि अहिल्यादेवी होळकरांनी हा जो घाट बांधलेला आहे या घाटावरती हजारो भाविक या ठिकाणी नतमस्तक होत असतात आणि रामकुंडामध्ये स्नान करून पवित्र झाल्याची भावना या सगळ्यांची असते. कुठेतरी हा जो घाट आहे हा तोडून इथे गोदा आरतीसाठी घाट बांधण्याचा जो निर्धार आहे, तो निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलाय. त्यामुळं त्या विरोधामध्ये कुठेतरी पुरोहित संघाने आंदोलन सुरू केलेलं होतं. त्या आंदोलनाला आता बाकी सर्व पक्षीयांनी देखील पाठिंबा दिलेला दिसतोय. आपण आता जर बघितलं तर हे आंदोलक आता नदीमध्ये उतरलेले आहेत आणि या प्रशासनाचा निषेध करताना दिसत आहेत आणि प्रशासनाविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. हा जो घाट बांधला जातोय किंवा हा घाट तोडून नव्याने जो घाट होतोय या विरोधामध्ये हे सगळं आंदोलन केलं जात आहे आणि पुरोहित संघ असेल किंवा सर्व पक्षीय असतील या विरोधामध्ये सगळे एकवटलेले दिसत आहेत आणि याला मोठा विरोध होताना दिसतोय. काही पुरोहित आपल्यासोबत आहे, का तुमचा विरोध आहे? जर इथे विकास होत असेल तर विरोध का आहे?
या ठिकाणी अहिल्याबाई देवी, पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी यांनी हा सगळा घाटाचा विस्तार केलेला आहे आणि भाविकांच्या सगळ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी हे घाट बांधलेले आहे. त्या ठिकाणी बांधून कोणत्याही प्रकारचं कमर्शियल यूज किंवा वेगवेगळं बांधकाम करावं हे सगळा आपल्या हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा या ठिकाणी त्यांनी निषेध केलेला आहे आणि त्यांनी निर्णय दिलेला आहे की इथे कोणत्याही प्रकारची तोडफोड करू नये आणि बांधकाम करू नये.
त्यात कल्पना पांडे.
तर त्यासाठी हे आपण आंदोलन करतो आहे. या आंदोलनामध्ये गंगा गोदावरी पुरोहित संघ, त्याच्यानंतर समस्त धनगर समाज, अहिल्याबाई होळकर ट्रस्ट, पंचवटी फोरम आणि सर्व पंचवटी नाशिकचे सर्व नाशिककर, सगळे भाविक, या ठिकाणचे सगळा व्यापारी वर्ग, सगळे हॉकर्स युनियन, रिक्षा संघटना आणि वेगवेगळ्या सर्व पक्षांचे लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
नक्कीच सगळे जण या आंदोलनामध्ये सहभागी झालेले, सर्व पक्षीय असतील, पुरोहित संघ असेल किंवा आखाड्याचे साधू महंत असतील, सगळे जण या विरोधामध्ये एकवटलेले दिसत आहेत आणि या ठिकाणी जोरदार आंदोलन सगळं सुरू आहे. काही महिला देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय मागणी आहे तुमची, का विरोध आहे तुमचा या सगळ्या विकासाला?
आमचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घाट जो अरुंद करण्याचा चालू आहे, तिथे काळ्या पाषाणाचे दगड आहेत ते तोडून सिमेंटचे दगड जे लावण्यात येत आहेत याचा आम्हाला विरोध आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर हा जो घाट आहे हा पक्क्या अशा काळ्या पाषाणांनी बनलेला आहे. आणि
अगदी हरीश, आपण तिथल्या स्थानिकांच्या भावना देखील जाणून घेतल्या, त्यामुळे आपण बघतोय की नवीन घाट बांधण्याचा जो घाट घातला जातोय त्याला पुरोहित संघापासून तर तिथं उपस्थित असणाऱ्या स्थानिकांचा विरोध आहे आणि त्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. यानंतर आपण पुढे बघा.